बिग बॉस मराठीच्या घरात निकीच्या कानफटात मारल्यानंतर आर्याला मोठी शिक्षा झाली. निकी आधीपासूनच आर्याच्या हात धुवून मागे लागली. वारंवार लायकी काढणं, घालून पाडून बोलणं, मानसिक त्रास आर्याला प्रचंड दिला गेला. त्यावेळी बिग बॉसने चुप्पी साधली. बिग बॉसला हे सर्व काही चालतं. टास्कमध्ये तसंच इतर वेळी सर्वात जास्त धक्काबुक्की ही अरबाज आणि निकी करते. या टास्कमध्ये देखील निकीने सर्वात आधी धक्काबुक्की केली होती आणि त्यानंतरच आर्याने तिला सणकून कानफडात वाजवली. निकीच्या कानाखाली जाळ काढल्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्रानं आर्याला पाठिंबा दिला आणि तो सीन बघण्याची इच्छाही दर्शवली. ज्यावेळी हिंदी बिग बॉसमध्ये अभिषेकने समरला मारलं होतं, त्यावेळी सलमान खान यांनी अभिषेकची बाजू घेतली होती आणि त्याला सगळ्यांचा पाठिंबा देखील मिळाला होता. अभिषेकला घराच्या बाहेर काढण्यात आलं नव्हतं. मग अशा वेळी आर्यावर ही शिक्षा होऊ नये असं सगळ्यांचं मत आहे. हे सगळं होतच असताना आता बिग बॉसच्या विरोधात आणि निकीच्या विरोधात आर्याचे वडील आपल्या मुलीची पाठराखण करण्यासाठी समोर आले आहेत. मला निकीची सावली देखील माझ्या मुलीच्या अंगावर नकोय असं त्यांनी बिग बॉसला स्पष्ट केलंय. अनेकांचं म्हणणं आहे की बिग बॉसच्या घरात हिंसेला महत्व नाही, त्यामुळे कानाखाली मारणं वगैरे या गोष्टी चालणार नाहीत. टास्कमध्ये धक्काबुक्की होतच असते, त्यामुळे ते ठीक आहे. पण आर्याने जी निकीच्या कानाखाली वाजवली ती देखील टास्क दरम्यानच होती की त्यावेळी निकीने तिला धक्काबुक्की केली होती आणि त्याच ॲग्रेशनमध्ये तिने निकीच्या कानाखाली लगावली. मग आर्याला शिक्षा का? निकीला आजपर्यंत जेलची शिक्षा का नाही झाली? अरबाजला जेलमध्ये का टाकण्यात नाही आलं? योगिताचे कपडे अरबाजने खेचले होते. बिग बॉसने अरबाजने कपडे खेचले याबद्दल बोलण्यास योगिताला घरात आणि घराबाहेरही मनाई केली होती. एका मुलाखतीत ही गोष्ट उघड झाली होती. अशावेळी अरबाज आणि निकीची बिग बॉस पाठराखण करत आहे का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.